राम राम मंडळी, बरेच दिवस झाला आपला व्हिडिओच पडला नव्हता आणि त्याच्यामुळे काय झालं, बऱ्याच लोकांच्या कमेंट यायला लागल्या होत्या, मग साहेब झोपला काय, झोपलो बिपलो नाही, अहो ज्वारीची सुगी चालली आणि कसला येळच मिळेना झालाय मित्रांनो. पण हरकत नाही मित्रांनो, आजच्या विषयाला हात घालूया सरळ सरळ. थोड्याच वेळात आता पळशी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान रंगणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे चांगली चांगली माथावर बैल शंभर आणि एक टक्के मैदानामध्ये दाखल झाली ती आणि ती पण चांगल्या चांगल्या टॉपच्या पायऱ्यामध्ये मित्रांनो. त्याच्यामुळेच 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 आजच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर आणि babya सुद्धा झाले आहेत. म्हणजे एकाच राशीची दो-, दोन बैल आहेत ती सुद्धा मैदानात दाखल झाली, पण ते दोन्ही पण वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत मित्रांनो. तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आट्यास मित्रांनो. आपल्या सगळ्यांना आतुरता लागलेली असते की बऱ्याच दिवसानंतर babya येतोय, तर babya कुठल्या पायऱ्यावर असणार, तर विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजासोबत babya असणार आहे. म्हणजे babya आणि तेजाचा टॉप पायरा जुळून आला आहे. तेजा पण चांगल्या पद्धतीने पळतो या नानांच्या, अं, ह्याच्या नियोजनाखाली. त्याच्यामुळे आज babya आणि तेजा एकत्र आहेत, तर त्याच्यावर ड्रायव्हर तर वीस-, शंभर टक्के विठ्ठल नानाच असणार. त्यामुळे ती एक रंगत आणि मजा बघायला येणार आहे आपल्याला babya तेजाची, नक्कीच मजा येणार आहे. त्यासोबत मग आता बा बकासूर येतोय, तर बकासूरचा पायरा कोण, कालपासून दोन तीन नावं घेतली लोकांनी, पण तसं काही नाही. एक नवीनच चेहरा आपल्याला बकासूरसोबत दिसणार आहे, तो म्हणजे माहिब्या. म्हणजे आपला रुस्तम हिंद केसरीवाला माहिब्या नाही तर अक्षय घोरपडे कोण नवीन आहे त्यांचा, अ, माहिब्या आहे, तो आपल्याला बकासूरसोबत दिसणार आहे. नक्कीच नवीन चेहरा जरी असला तरी बकासूर तेवढ्याच ताकदीनं त्याच्याबरोबर पळले, यात काही वाद नाही मित्रांनो. आणि माहिब्या पण चांगला पळतो असं कळालंय सूत्रांच्याकडनं. म्हणजे नक्कीच सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार माहिब्या पण टॉपचाच म्हणजे प-, पळणारा, अ, नंदी आहे. त्यामुळे नक्कीच माहिब्या आणि बकासूर ही सुद्धा आजच्या मैदानामध्ये टॉपनं आणि ताकदीनंच पळणार आहे. त्यामुळे नक्कीच आजचं मैदान गाजवण्यासाठी, अ, babya आणि तेजा आणि बकासूर आणि माहिब्या सज्ज झालेले आहेत मित्रांनो. हा पायरा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच काही जणांच्या कमेंट येतील की नवीन पायरा आहे त्यामुळे जरासं कुठं कमी जास्त होईल, पण कमी जास्त काही होणार नाही यात गॅरंटी आहे. कारण का बकासूरला मैदान कुठलं, पायरा कुठला, फाटी कुठली याचा काय फरक पडत नाही. तो एकदा सुटला नाही की निकाल घेऊनच सुटतो, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मैदान सुरू होतंय, लगेच लाईव्हला जाऊन बघा, p three लाईव्हला मजा येणार आहे मैदानाची मजा घ्यायला. चालते तर राम राम, चला.